Audio Jungle.
आहे त्यामध्ये स्पष्टपणे नमूद केलेलं आहे की कास्ट सर्टिफिकेट जर स्वतःचे कास्ट सर्टिफिकेट जे डॉक्युमेंट ते आणलेत ते स्वतः ते फॉर्ज्ड आहेत, ते फॉर्ज डॉक्युमेंट आहे.
हां.
त्याबद्दल तुम्ही खात्री करा, एस डी एमला विचारा की तुम्ही इश्यू केला आहे किंवा नाही आणि तुम्ही एफ आय आर करा.
हां.
पण जर विदाऊट पुरावा, कुठलाही पुरावा नाही ना देता कोणी सांगितलं की हे फॉ हे मतलब जेन्युइन नाही आहे, तर त्याबद्दल आम्ही काहीच कारवाई नाही करू शकणार.
म्हणजे त्यांनी फक्त तक्रार केली, पुरावा सादर केला नाही.
जे हे कास्ट सर्टिफिकेट जे आहेत त्यांनी सांगितलं की हेच फॉर्ज केलं आहे, caste certificate S D M प्रांतनी नाही इश्यू केलं आहे, हेच फॉर्ज आहे, त्यावर आम्ही कारवाई करतो.
हां. हां.
पण त्यांनी जर हे सांगितले की त्यांनी खोटे कागद पुरावे दाखवून आणि खोटे आधारवर त्यांनी हे घेतलं आहे, कास्ट सर्टिफिकेट घेतलं आहे, त्यावर आमच्या आम्हाला कुठल्या प्रकारचे अधिकार नसते. ते स्पष्टपणे नमूद केलं आहे इलेक्शन कमिशनच्या प्रत्येक पत्रामध्ये.
म्हणजे हरकतीवर त्यांनी काहीच पुरावा सादर केला नाही.
नाही हरकत तोच ना, हरकतीवर तुम्हाला काहीच तर पुरावा सादर केला पाहिजे ना.
केलं नाही त्यांनी.
येस.
सर, सोलापूर राखीव मतदारसंघ तुम्ही निवडणूक अधिकारी.
नाही नाही बघा, नाही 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 त्यामध्ये कसं असते की एक वेळी कोणत्याही माणूसनी नॉ नामनिर्देशन पत्र आमच्याकडे जर दाखल केला तर निवडणूक निर्णय अधिकारी मतलब रिटर्निंग ऑफिसर म्हणजे मला
ते नंतर रिजेक्ट केलं.
हो.
कुठल्याही प्रकारचे अधिकार नाही की आम्ही तुमचे घेणारच नाही, हे नाही आहे बरोबर की आम्ही तुमचे घेणारच नाही, ते आम्ही रिजेक्ट करू शकतो आणि त्यासाठी स्क्रुटिनी ठेवलं आहे.
हम्म.
कारण काय होणार, एकतर हे अलाउड नाही आहे, मला कुठल्याही प्रकारचे अधिकार नाही आहे की नाही मी तुमचे नामनिर्देशन पत्र स्वीकार नाही करणार, मी स्वीकार करणार आणि स्क्रुटिनीमध्ये रिजेक्ट करणार जर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट नसणार. दुसरा काय आहे की जर आम्ही नाही घेतला ना तर तोच माणूस इलेक्शन पिटिशनमध्ये जाईल की माझं तर हे लोक स्वीकारच नाही केले तर आता तुम्ही निवडणूक कॅन्सल करा. तर बेस्ट वे काय आहे की तुम्ही स्वीकार करा, स्क्रुटिनीमध्ये रिजेक्ट करा, संपला मुद्दा. हा ना, तोच आहे, आम्हाला काहीच अधिकार नसतो नाही घेण्याचे.
सर, अर्जासोबत प्रमाणपत्र दाखल करणं गरजेचं आहे का नाही? अर्जासोबत.
प्रमाणपत्र नाही, प्रमाणपत्र तुमचे जे कास्ट सर्टिफिकेटबद्दल मी सांगतो.
हां.
कास्ट सर्टिफिकेटचा नियम असा आहे की तुम्हाला फक्त एक कास्ट सर्टिफिकेट जे तुम्हाला पंचवीस हजार सिक्युरिटी डिपॉझिट असते जनरल मतलब बाकी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये, एस सीसाठी जे रिझर्व्ड मतदारसंघ असते त्यामध्ये साडेबारा हजार आहे.
हां.
जर तुम्हाला ते कन्सेशन पाहिजे, पन्नास टक्के सूट पाहिजे, तर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट
हां.
द्यावं.
सादर करायचे, पण नॉमिनेशन फाईल करण्यासाठी कास्ट सर्टिफिकेटची आवश्यकता नाही आहे, आवश्यकता नाही आहे.
अच्छा.
हे एकदम स्पष्टपणे नमूद केलं आहे. पण ॲक्च्युली काय की एक वेळी स्क्रुटिनीमध्ये रिजेक्ट झालं तर झालं ना, त्यानंतर काय आहे
आता आत- बंधनकारक तर नाही आहे.
नाही.
मग बाकीच्या उमेदवारांनी अ, आक्षेप घेतला, मग त्यावेळी तर ते द्यावं लागतील सर किंवा हां.
नाही, आक्षेप घेतला ते त्यांची त्यांनी आक्षेप घेतला किंवा नाही घेतला, आम्ही त्यांना एक चेकलिस्ट देतो. ज्या ज्यावेळी ते नॉम नामनिर्देशन पत्र फाईल करतात ना, तर आम्ही त्यांना एक चेकलिस्ट देतो की तुमच्या ॲफिडेविटमध्ये असा चूक आहे, तुम्ही हे नाही केला, तो नाही केला. त्यामध्ये हे पण आम्ही नमूद करतो की तुम्ही कास्ट सर्टिफिकेट सादर नाही केलं आहे.
हां हां.
नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची जे शेवटची दिवस असते, आमच्या इकडे उन्नीस एप्रिल होता, तर त्या दिवशी तीन वाजेपर्यंत तुम्ही कास्ट सर्टिफिकेट दाखल करा. जर तुम्ही नाही दाखल केला तर नेक्स्ट डे स्क्रुटनीमध्ये आम्ही तुमचे रिजेक्ट करणार आणि तो आम्ही करतो ना प्रत्येकमध्ये. मला वाटतं की दोन केसेस असे होते, दोघांमध्ये रिजेक्ट रिजेक्ट झाले होते, हा ना,
हां.
सर, आपल्याकडे एका उमेदवाराला भारतामध्ये कुठेही दोन ठिकाणी निवडणूक लढवतो.
तसंच आहे. त्यामध्ये काय आहे की त्यांनी तिन्ही चार ठिकाणी मला वाटतं त्यांनी दाखल, ते विजापूरमध्ये पण, विजापूरमध्ये मला वाटतं की दाखल केले होते.
हां, नाही, आम्हाला माहिती असतं ना.
तर त्यामध्ये स्पष्टपणे असं लिहिलं आहे की दोन लो लोकसभा मतदारसंघपेक्षा तुम्ही जास्त मध्ये नामनिर्देशन पत्र दाखल नाही करू शकत.
निवड दाखल करू शकत नाही.
पण अगेन यामध्ये आर ओला हा हा असा अधिकार नसते की आम्ही तुमचे घेणारच नाही. आम आम्ही तुमचे घेणार आणि तुम्हाला स्क्रुटनीमध्ये रिजेक्ट करणार, हा तरतूद असते.
हां जी,
दुसरा, ते जे नाम त्यांचे नामनिर्देशन पत्र असते ना, त्यामध्ये त्यांनी एक डेक्लेरेशन ते लोक देतात की मी दोनपेक्षा जास्तमध्ये हे नामनिर्देशन पत्र दाखल नाही नाही केलेलं आहे आणि त्यांच्या खाली ते सही पण करतात.
हो, दाखल केलं नाही.
तर त्यांनी जेव्हा सोलापूरमध्ये दाखल केले जे हे उमेदवार आहे, तर त्यांनी त्यांचे तीन झाला, तर त्यांनी फॉल्स डिक्लेरेशन केलं आहे, त्याबद्दल आम्ही त्यांच्यावर एफ आय आर करणार
करणार आहे.
आज एफ I R करणार.
करणार करणार एफ आय आर करणार पोलीस.
काय सर त्यांचं नाव ते हे ना?
व्यंकटेश महास्वामी.
हां.
असं काय श्री व्यंकटेश्वर महास्वामी, तर त्यांच्यावर आम्ही एफ I R करू.
तसं काय प्राथमिक नोटीसवर दिली नाही ना?
आम्ही नोटीस देऊ, त्यांचे अहवाल हे करू. पण त्यांचे त्यांनी ऑलरेडी आम्ही नागपूर आणि अमरावती कलेक्टरतून अहवाल घेतला आहे की त्यांनी तिथे दाखल केलेले आहे. तर हे तिसरा होता आणि त्यांनी ते डेक्लरेशन फॉल्स डेक्लरेशन केल्यामुळे त्यांच्यावर आम्ही कारवाई करू, कायदेशीर कारवाई करू.
म्हणजे खोटी प्रतीत
बघितलं, इलेक्शन कमिशनचे लेटर बघितला, त्यामध्ये जे शब्द नमूद आहे ते फाईल्स नॉमिनेशन पेपर. त्यांनी फाईल केला ना, तिथे रिजेक्ट झाला तो नंतर झाला, फाईल केला ना, तर तुम्ही दोनपेक्षा जास्तमध्ये फाईल केला आहे आणि जे तुम्ही डेक्लेरेशन केलं आहे, डेक्लेरेशन लिहिलं आहे, त्यामध्ये पण फाईल्स नॉमिनेशन पेपर लिहिलं आहे.
आमची वेळ खात ना तुम्ही
तर रिजेक्ट झाला नाही झाला उससे हमें कोई मतलब नहीं है ना.
साहेब, तिसरं ठिकाण कुठलं? नागपूर, सोलापूर.
ना.
एक अमरावती आणि सोलापूर आणि बिजापूरमध्ये कदाचित ते फाईल केलं होतं, बहुतेक ते फाईल केलं होतं, पण हे तिसरा होता त्यांचा.
सोलापूर आणि कर्नाटक. नाही बघितलं सर मी, जो निवडणूक आयोगाच्या वेबसाईट ॲफिडेटमध्ये
ते पण गुन्हा दाखल
हम्म.
त्यांचं दिसतो सगळं ॲफिडेटमध्ये.
बरोबर,
ॲफिडेट तुम्ही जर काढले
हां, म्हणजे त्यांची सभा ठरल्यानंतर तुमच्याकडे परमिशन मागतील.
आता फायनल नाही झालेलं. हो, आम्ही नक्की हे करू, विचार करू.
सर, वीस दिवस आहे सर.
पण काय आहे पण काय आहे ना की निवडणूकमध्ये कर्मचारी सोडा, कलेक्टरला नाही माहिती की अकरा वाजता ते कुठे राहणार, हा ना. ते एवढा सगळे एवढा जास्त सगळे लोक व्यस्त होऊन जातात. पण एक वेळी आम्ही थोडा विचार करू याबद्दल.
दिवसात ना एखादा वेळ तरी, एखादा वेळ एक तास तरी तुम्ही दिलं ना, लोक तिथं जातील किंवा तलाट्याकडे जातील, सर्कलकडे जातील, तहसीलदारकडे त्या कर्जाचे ते केवायसी करायचे, ते काय काय जे सो अँड सो.
चांगला सुझाव आहे, आम्ही विचार करू याच्यावर. ठीक ठीक, बरोबर, ठीक, बघू आपण काय करायचं.
निवडणुकीच्या नावाखाली थोडं काम चुकारपणा वाढलेला आहे.
हां, काम चुकर पण सर.
नाही, असं नाही आहे,
बऱ्याच ठिकाणी
असं नाही
निवडणूकमध्ये खूप जास्त काम असतं, निवडणूकमध्ये खूप
अनुभव यायला.
बरोबर ना?
जास्त काम असतं.
नसतं. काम काम चुकार नाहीये.
नाही सर, इथं आम्ही असं चेक केलं की इथं मीटिंग
नाही आहे
लोक दोन वाजेपर्यंत, तीन वाजेपर्यंत
नाही, पण तिथं ऑफिसमध्ये विचारलं, साहेब मीटिंगला गेलेत असं.
आत आता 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 मी तुम्हाला सांगतो, काल काल
मॅडम, तुमच्या पातळीवर नाही आहे,
ठराविक ठराविक.
रात्री काल रात्री तीन वाजे मी सही करून एक मतलब एक रिपोर्ट शासनाला पाठवले, जे लिस्ट ऑफ कंटेस्टिंग कॅन्डिडेट आहे ना, जे आम्हाला बॅलेट पेपरवर जे अ, छपायचे, तो रात्री ढाई ते तीन वाजता मी सही केला आणि ते पाठवलं.
खालच्या पातळीवर.
तो इसलिए इलेक्शन में ॲक्च्युली सब लोग बिझी रहते.
ठीक आहे ना, कलेक्टर काम करतो पण ते लोक मीटिंग आहे म्हणून जातात ना, असं आम्हाला.
नाही नाही, असं नाही. नाही, नेक्स्ट टाइम आम्ही त्यांची चंद्रकांत साहेबांची इलेक्शन ड्युटी लावू.
नाही तुम.
साहेब, असं झालंय की ज्यांची ड्युटी नाही त्या मी तुम्हाला नंतर सांगणार, कागदोपत्री देतो, ज्यांचे शासकीय सेवा समाप्त झाले त्यांच्या ड्युट्या दिल्या गेल्या गेल्या.
हम्म. अरे ते बघा,
ते शासकीय सेवेतच नाही, त्यांना ते मतदान केंद्राध्यक्षाची ऑर्डर आली आहे.
नाही नाही ऐकून घ्या ना, काय असते, नाही नाही काय असते की ॲक्च्युली
ते ऑनलाईन झाले होते ना ऑर्डर सगळे.
नाही, त्याच्यात चांगलं.
एकूण तेवीस हजार तेवीस से चौबीस हजार लोकांची ऑर्डर आम्ही काढला आहे, बरोबर बरोबर. जो ऑर्डर हम निकालते हैं ना, उसमें कुछ टाइम लगता है. ऐसा नहीं है कि आज बैठे और एक सेकंड में निकल गया. पूरा इन्फॉर्मेशन सबसे लेते हैं, ये करते हैं, उसमें हो जाता है कभी कभी कि जब से हम इन्फॉर्मेशन निकाल रहे हैं, वो दो दिन बाद उसका रिटायर हो गया, लेकिन ऑर्डर निकला चार दिन बाद, तो उसमें ऐसा हो जाता है.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये
बट ये बहुत कम केसेस होते हैं.
सर, हे किरकोळ गोष्टी आहेत, तुमच्यापर्यंत यायचे पण नाही, त्या
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये माहिती घेतली सर.
हम्म हम्म
या- यायला नाही पाहिजे. आम्ही सांगायचं काय की त्यांनी सांगितलं तहसीलदारांना, साहेब माझं मी ड्युटीवरच नाही, हे माझा अर्ज आहे, अप्लिकंट आहे, तरीही काल पुन्हा त्या मतदान केंद्रात अक्कलकोटला जावं म्हणत होता. त्यांनी ड्युटीवरच नाही, त्यांनी नाही, त्यांनी रिटायर नाही, त्यांची सेवा समाप्त केली.
हे केव्हा केव्हा झालं होतं? हे हे मतलब केव्हा, आताच झालंय?
आत्ता झालं साहेब,
सेवा समाप्त झाली म्हणून सस्पेंड.
एक वेळी त्यांचे हे देऊन टाका हा ना.
सेवा समाप्त झाली म्हणजे सस्पेंड
सेवा समाप्त काय, टर्मिनेट की
सेवा समाप्त झाली आणि
आहे का?
रिटायर?
तहसीलदारांना भेटून त्या
ठीक आहे, आपण ना नाव सांगा त्यांचं, आपण चेक करूया.
टर्मिनेट की रिटायर?
हा नाव तहसीलदारांना चार वेळा सांगितलं, त्यांनी माझ्या हातात नाही म्हटलं.
नाही मॅ अरे चंद्रकांतजी, ते सेवा समाप्त नंतर टर्मिनेट झाले की रिटायर झाले?
नाही नाही, त्यांची अकरा महिन्याची ऑर्डर असते शिक्षकाची, काही कुठलं ते मला माहित नाही. अकरा महिन्याची ऑर्डर एकतीस मार्चला संपली, म्हणजे एकतीस मार्चला त्यांनी सेवेतच नाही, तरी
हां,
कंत्राट
तुमचे पुन्हा ते मतदान
कॉन्ट्रॅक्च्युअल कॉन्ट्रॅक्च्युअल होते,
हा, प्रायव्हेट प्रायव्हेट संस्थेवर ते
हा कॉन्ट्रॅक्च्युअल
कॉन्ट्रॅक्च्युअल होते, हा असं सांगा.
शिक्षक होते ऑर्डर.
आणि ते तहसीलदारांना जाऊन सांगून आलंय आणि उदमले साहेबाकडून सही घेऊन ते तहसीलदारांनी दिलंय, तरी पुन्हा ऑर्डर येतात.
शिक्षक. हम्म. अच्छा, एक काम कर, त्यांचे नाव देऊन टाका, आम्ही काढून टाकू त्यांना.
हा
असे किती लोक आहेत आणि ते प्रशिक्षणला तुम्ही नोटीस बजावणार काय तर तुम्ही काढलं होतं?
नाही, काय आहे की आमच्याकडे ना जर त्यांचे काही खरंच सिरियस प्रॉब्लेम आहे, तर असं पण झालं, जसं मी सांगितलं ना की आम्हाला चोवीस पंचवीस हजार लोकांची ऑर्डर, त्यांची यादी तयार करावी लागते. त्यामध्ये बरेच क्रायटेरिया आहे. जे लोक सहा महिन्याच्या आतमध्ये रिटायर होणार त्यांचे आम्ही फ्लॅगिंग करतो. जे ऑलरेडी बी एल ओमध्ये जे ड्युटी करतात त्यांचे आम्हाला फ्लॅगिंग करून त्यांचे नाव काढावे लागते. जे खूप जास्त फिजिकली हँडिकॅप्ट आहे, जे सेक्टर ऑफिसर आहे, मायक्रो ऑब्झर्वर आहे, बरेच लोक आहेत, त्यांच्या आम्हाला फ्लॅगिंग करून हे करावे लागते. आणि ते खूप मासिव मोठा एक्सरसाइज आहे तो. It is a very complicated exercise. उसके बाद फिर उनका ऑर्डर निकलता है. त्यामध्ये काय असते की आम्ही सर्वांना ऑर्डर देतो. त्यामध्ये जर असा काही त्या मतलब जे ज्यांचे ऑर्डर निघालेले आहेत त्यापैकी जर असा कोणी आढळले की किडनी मतलब डायलिसिस आहे, हे आहे, तो उनको हम हटाते हैं ना, उनको हमें भी दिक्कत होगी और उनको भी दिक्कत होगी.
ऐसे कितने लोग हैं?
अब वो थोड़ा हम लोग निकाल के दे देते हैं.
येस, फक्त आपण एवढ्या ऑर्डर्स आत्ता काढू.
बघा, आता आम्ही एवढा जे आम्ही एकूण एकोणीस हजार आठशे सत्तावीस लोकांची ऑर्डर सेकंड रँडमायझेशनमध्ये काढला आहे.
सेकंड रँडमायझेशन.
बरेच लोकांना मी काढलं जे प्रेग्नंट मदर आहे, लॅक्टेटिंग मदर आहेत, खूप जास्त डिसेबल्ड आहेत किंवा सिरियस काही आजार, गंभीर आजार आहे त्यांना, मतलब ते लोकांचे नाव काढून काढून एकोणीस हजार आठशे सत्तावीस लोक आहेत. इसके बाद भी हो सकता है कि हम कुछ और लोग को निकालें, किसी का कुछ फैमिली इमरजेंसी हो गया, लेकिन जो लोग आ सकते हैं, ज्या जे लोग ड्युटी करू शकतात त्यांना तर ड्युटी करवाई करावीच लागेल ना.
हे पंधरा चौदा जे मतदान केंद्र संवेदनशील आहेत, त्यामध्ये संवेदन
तोच प्रॉब्लेम. हे आहे तुमचे चोवीस चोवीस आहे क्रिटिकल पोलिंग स्टेशन.
जिल्ह्यात चोवीस आहे, सोलापूर
सोलापूर में.
चौदा आहे, सोलापूर मतदारसंघात चौदा.
सोलापूरमध्ये असं मतलब फोर्टी टू मध्ये चौदा आहे.
हां.
हा.
कुठले कुठले आहेत?
झालं असेल दोन हजार एकोणीसमध्ये, तो हे जे एकवीस मतदान केंद्र आहे तिथे आम्ही सर्व वेबकास्टिंग करतो. बाकी तीन असे मतदान केंद्र आहे ज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा इलेक्शनमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये काहीच मतलब घटना घडलं असेल, व्हायलन्स व्हायलन्स काही मारपीट असा काही दंगा फसाद झाला असेल, तर तिथे सी ए पीचे सेक्शन राहणार. सेंट्रल आर्म पोलीस फोर्सेसचे एक सेक्शन प्रत्येकवर राहणार आणि आठ त्यांचे टू प्लस सिक्सच्या त्यांचे हे राहणार, एक सेक्शन राहणार हे प्रत्येक तीनवर.
सर
पण आमच्याकडे जे संवेदनशील आहे ना, ते मतलब चोवीस पैकी एकवीस फक्त पर्सेंटेज वोटिंगमुळे झाले आहेत, नव्वद टक्के, पंच्याहत्तर टक्के, दहा टक्के.
सर ते
बाकी असं लॉ अँड ऑर्डरचे एवढे इथे नाही इश्यू आहे.
मयत व्यक्ती आहेत आणि अ, छोटी आणि मोठी जनावरं आहेत ती बहात्तर आहेत. अ, घर पडझड चारशे अठरा आहे आणि शेती पिकांचं नुकसान साधारण हा प्राथमिक अंदाज आहे दोन हजार पाचशे बावन्न हेक्टरचा. आणि निगेटिव्हमध्ये ग्रँट काढण्यासाठी आता अ, शासनाने आपल्याला परमिशन दिलेली आहे. त्यामुळे हे जे दोन मयत व्यक्ती आहेत त्यांचा पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यानंतर त्यांना आपण मदत करू शकतो आणि अ, त्याचप्रमाणे जनावरांचा आहे तो पण आपण इमिजिएटली मदत देऊ शकतो.
किती आहे मदत त्यांना?
यांना चार लाख रुपये आहे मयत व्यक्ती.
मयत व्यक्तींना आणि जनावरांचं
जनावरांना?
जनावरांचं मी सांगते आपल्याला.
ते लहान जनावर आणि
लहान आणि मोठे
लहान आणि मोठे
मोठ्या जनावरांना वेगळा मॅडम हे मा
जनावर असं.
हे तारीख
ही ही आपली एप्रिल महिन्यातली आहे.
हो,
मध्ये जुळते आणि पॉलिटिकल पार्टीचे काहीच लिमिट नसते. पण यामध्ये एक अशी तरतूद आहे की असं समजा की तुम्ही काही सा, सामग्री वगैरे जी आहे ते सोळा तारीखच्या अगोदर खरेदी करून घेतला आणि त्याचा वापर तुम्ही सोळा तारीखच्या नंतर केला, तर तो पण जुडेल तुमच्या खात्यामध्ये, कॅन्डिडेटचे पर्सनल एक्सपेंडिचरमध्ये जुडेल.
हां हां
पण बाकी मतलब सोळा तारीखच्या अगोदरच्या तुमच्या पॉलिटिकल पार्टीमध्ये जुडेल आणि त्याबद्दल काहीच हे नाही आहे, मतलब काहीच अपर लिमिट नाही आहे, असंच आहे.
आपलं शासकीय
बाकी पण नियम आहे स्टार, मतलब जर दोन कॅन्डिडेट एक सोबत स्टेजवर आले तर त्यांचे हाफ हाफ मतलब उसमें बटेगा. बरेच नियम आहेत ॲक्च्युली, पण मोठा मोठे जे इम्पॉर्टंट महत्त्वपूर्ण नियम आहे हेच आहे. आणि तुम्हाला तीन वेळी एक्सपेंडिचर ऑब्झर्वरकडे तुम्हाला यावे लागते.
खर्च सादर करू.
तुमचे सर्व ते हिशोब हिशोब ते हिसाब हिसाब ते बघतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला नोटीस देतात की बरोबरपणे आहे किंवा नाही.
द्या
आणि जर असा झाला की आम्ही जे काल बैठक घेतली होती स सर्व कंटेस्टिंग कॅन्डिडेट्स सोबत, की असा झाला की तुम्ही ब ज्या पद्धतमध्ये हिसा हिसाब ठेवला पाहिजे त्या हिश पद्धतमध्ये तुम्ही ठेवला नाही, हा ना, तर तुम्हाला इलेक्शन कमिशनने हे करू शकतो की you have not put kept your election expenses in the manner prescribed. आणि जर असा केला तो एक करप्ट प्रॅक्टिस असते आणि तुम्हाला जर त्यामध्ये हायकोर्टने शिक्षा दिली तर सहा वर्षासाठी तुम्ही हे नाही करू शकणार, निवडणूक नाही लढू शकणार.
वर्षाचं
तर तो सिरियस गोष्ट असते तो you have to keep it in that.
मतदान करू शकत नाही.
ते रजिस्टरमध्ये एक एक गोष्टी हे होतात आणि जेवढे सभा वभा होतात ना त्यामध्ये आमचे जे व्हिडिओ सर्वेलन्स टीम असतात ते लोक जातात, ते पूर्ण खुर्च्या किती, पंडालचे काय किती साईज, ए सी किती, पंखे किती, लाईट किती, ते सगळेचे व्हिडिओ बनवतात.
शेवटी आपले
आणि त्यानंतर व्हिडिओ विविंग टीम असते, जे ते व्हिडिओ बघून डी एस आर प्रमाणे कॅल्क्युलेट करतात की किती यामध्ये खर्च झाला है आणि उस हिसाब से उस कैंडिडेट का हर एक चीज़ जुड़ते रहता है. तो काफ़ी वो सेट प्रोसेस है उसका, एकदम नियम फिक्स्ड है.
साहेब, ॲफिडेविटमध्ये
दोन तीन दिवस
प्रत्येक पन्नास वोट द्या द्या- द्यावे लागते प्रत्येक कॅन्डिडेटला, हे बघण्यासाठी की ते मशीन बरोबर दाखवत आहे की नाही रिझल्ट रिझल्ट ते ॲक्च्युअल पोलच्या सुरुवातीमध्ये, ॲक्च्युअल पोलच्या आधी आम्हाला करावे लागते, बरोबर. तर त्यामध्ये जर बी यू खराब झाला तर तुम्हाला फक्त बी you replace करायचे, जर सी यू खराब झाला तर सी you replace करायचे, जर व्ही व्ही पॅट खराब झाला तर व्ही व्ही पॅट रिप्लेस करायचे मॉक पोलमध्ये. ॲक्च्युअल पोल जेव्हा खर मतदान सुरू झाला ना, ॲक्च्युअल पोल सुरू झाला तर बी यू किंवा C U C U B U किंवा सी यू जर खराब झाला तर पूर्ण सेट तुम्हाला चेंज करायचे आणि त्याचे प्रिसाइडिंग ऑफिसरच्या डायरीमध्ये ॲनेक्सर फोर, ॲनेक्सर फाईव्ह बरेच रिपोर्ट्स त्यांना तयार करून पाठवावे लागतील. पण जर व्ही व्ही पॅट खराब झाला तर फक्त व्ही व्ही पॅट रिप्लेस करायचे, बी you C U तसंच ठेवायचे. आणि हे प्रत्येकचे sector officer A R O आणि आर ओला ते फोनवर त्यांना सूचना दे द्यायचे की मतलब असं असं खराब झालं आणि नवीन आम्हाला पाहिजे, तो हम लोग वहाँ पे जाके नवीन ये कर लेंगे. और जे दोघं मशीन आम्ही ठेवतो, कारण काउंटिंगमध्ये काहीच वोट्स जुनेमध्ये जे खराब झालेले त्यामध्ये हे असेल, ये भी काउंट करते हैं और ये भी काउंट करते हैं, काउंटिंग के दिन दोनों होता है, है ना, है ना.
तर मतदान जे
तो इनके पास मोबाइल आप नहीं ले जा सकते अंदर बूथ में.
नाही, काय होणार तिथं आतमध्ये बसून इथं झालंय, ह्यांचं मतदान राहिलं.
नहीं तो वही कह रहा हूँ कि इनके पास नहीं हो सकता, प्रिसाइडिंग ऑफिसर बस ले जाएगा मोबाइल, वो भी साइलेंट मोड में वो रखेगा और यूज तभी करेगा जब मशीन खराब हो गया और कोणाला कॉल करायची काय करायची असं.
नाही, त्यांना नाही, मी मी पक्षाचा एक प्रतिनिधी आहे.
मी तो सांगतो तुम्हाला अलाउड नाही आहे बूथमध्ये, फक्त presiding officer, no one else, असंच आहे, है ना.
नाही, हा तो विचारतो तेच. नाहीतर ते कार्यकर्ते बूथ एजंट जे असतात, पोलिंग एजंट पोलिंग एजंट ते
नाही नाही नाही
पोलिंग एजंट.
घेऊन जातात आतमध्ये.
अलाउड नाही आहे. आम्ही सूचना देऊ त्याप्रमाणे
हा, ते
सर ते सर
पोलीस
सूचना दिल्या पण नंतर.
ते
फॉर्मॅट सी थ्री मध्ये आम्ही नोटीस देतो की तुम्हाला तीन वेळी लोकल न्यूज, दोन न्यूजपेपरमध्ये आणि एक टेली टी व्हीमध्ये
तुमचं डिक्लेरेशन घ्या.
ते
तुम्हाला ते गुन्ह्याचे सगळे तुमची माहिती द्यायची और वो उनको करना पडता है.
हम्म.
त्यांनी जर नाही केलं तर आम्ही इलेक्शन कमिशनला रिपोर्ट करणार नाही, आम्ही खात्री करणार ना की ते करणार.
हम्म. हम्म.
तर यावेळी होणार, मला माहीत नाही की मागच्या वेळी वेळी काय झालं होतं, पण यावेळी आम्ही खात्री करू की ते करतील.
ते आत्तापर्यंत एकाच उमेदवाराचं आलंय जिल्ह्यात आपल्या.
नहीं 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 तो है ना कि त्याचे जे तीन वेळी द्यायची है ना, तो उसका ये होता है लास्ट डेट ऑफ विड्रॉल से लेके पाँच दिन तक, फिर उसके बाद नौवे से बारहवें ऐसे कुछ होता है, है ना, तो वो उसी में देना होता है आपको, तो वो देंगे इस बार और उसका हमें रिपोर्ट भी देते हैं कि हमने दिया है.
हम्म. हो, तीन टप्प्यात तीन टप्प्यात द्यायचं आहे. हम्म.
नमस्कार सर्वांना. कल्पना असेल की बारा एप्रिलला आमचा नॉमिनेशन सुरू झाला होता, एकोणीस एप्रिलपर्यंत नॉमिनेशन चालला, वीस तारीखला स्क्रुटिनी झाली आणि बावीस एप्रिलला last date of withdrawal of candidates होता. तो एकूण आमच्याकडे <clears throat> बत्तीस उमेदवारांचे त्रेचाळीस नामनिर्देशन प नामनिर्देशन पत्र आले होते. त्यापैकी स्क्रुटिनीमध्ये नऊ उमेदवारांचे दहा नामनिर्देशन पत्र अपात्र झाले आणि बावीस तारीखला अकरा उमेदवारांनी त्यांचे जे नॉमिनेशन आहे ते माघारी घेतली. शेवटची आमच्याकडे एकवीस कॅन्डिडेट आहेत आणि नोटा पकडून बावीस कॅन्डिडेट आहेत. हे बावीस कॅन्डिडेटसाठी फोर्टी टू सोलापूर अनुसा अनुसूचित जाती मत लोकसभा मतदार मतदारसंघमध्ये दोन बॅलेट युनिट आम्हाला लागणार आणि फोर्टी थ्री माढामध्ये एकूण बत्तीस कॅन्डिडेट आहेत, पण नोटा पकडून तेहतीस झाले आणि त्या त्यामुळे तिथे तीन बॅलेट युनिट लागणार.
सर, एकूण मतदार किती आहेत?
मतदार फोर्टी टू सोलापूरमध्ये एकूण मतदार केंद्र आमच्याकडे एक हजार नऊशे अडसष्ट आहेत. पुरुष मतदार आमच्याकडे दहा लाख एक्केचाळीस हजार चारशे सत्तर आहेत. महिला मतदार आमच्याकडे नऊ लाख अठ्ठासी हजार चारशे पन्नास आहेत. थर्ड जेंडर मतदार आमच्याकडे एकशे निन्यानवे आहेत. असे एकूण आमच्याकडे वीस लाख तीस हजार एकशे एकोणीस मतदार फोर्टी टू सोलापूरमध्ये आहेत आणि सैनिक मतदार आमच्याकडे एक हजार आठशे दोन आहेत. ठीक आहे.